नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा एप्रिलला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. मला कमेंटमध्ये दोन गोष्टी विचारण्यात आलेल्या. आधी पहिली गोष्ट सांगते, कोण होतं ते माहिती नाही. त्यांनी मला विचारलं होतं की त्यांच्या आजोबांचे का वडिलांचे कोणाचे तरी जुने शेअर्स फिजिकल फॉर्ममध्ये आहेत, तर ते डिमटेरियलाइज कसे करायचे. पहिल्यांदा ते तुमच्या आजोबांच्या नावावर असतील, वडिलांच्या नावावर असतील, आईच्या नावावर असतील, ते तुमच्या नावावर ट्रान्सफर करून घेतले पाहिजेत. म्हणजे तुमच्या मिस्टरांच्या नावावर, तुमच्या नावावर, भावाच्या नावावर, वारसा हक्काने ज्याच्या नावावर ट्रान्सफर होतील त्याच्या नावावर ते ट्रान्सफर करून घ्यायच्या आधी. मग त्या त्याच्यासाठी त्यांच्या मृत्यूचा दाखला, वारसाचा दाखला हे सगळं देऊन ते शेअर ट्रान्सफर होतील. शेअर ट्रान्सफर झाल्यानंतर ज्यांच्या नावावर ते शेअर ट्रान्सफर झाले त्या माणसाच्या नावाने डिमॅट अकाउंट उघडायचा आणि मग तिथे जाऊन ज्यांच्याकडे तो डिमॅट अकाउंट उघडला आहे तिथे जाऊन डिमटेरियलायझेशन फॉर्म भरायचा आणि त्याला ते फिजिकल शेअर जोडून पाठवायचे आणि मग ते काय सांगतील तशी तुम्हाला पुढची प्रोसिजर करावी लागेल. दुसरी कमेंट आली होती की रिलायन्स नावल अँड इंजिनिअरिंग या शेअरचं काय झालं, तर I B C म्हणजे इंडियन बँक्रप्सी कोड किंवा ज्या कंपन्या बुडीत जात आहेत किंवा ज्या कंपन्या कर्ज फेडू शकत नाही आहेत त्यांच्यासाठी कायदा केला होता. करोनामध्ये हे फार झालं. तर रिलायन्स नावल आणि इंजिनिअरिंग ही कंपनी I B C म्हणजे इंडियन बँक्रप्सी कोडच्या अंतर्गत एन सी एल टीमध्ये गेली.
चौदा जुलै दोन हजार तेवीस ही त्याची रेकॉर्ड डेट होती. हॅझल इन्फ्रा या कंपनीने किंवा हॅझल मर्कंटाईल असा उल्लेख सापडतो. तर ही जी आहे ती स्वान एनर्जीची स्पेशल पर्पज व्हेकल आहे. स्वान एनर्जीनी हे हॅझल इन्फ्रा किंवा हॅझल मर्कंटाईल हिची स्थापना केली, हे एन सी एल टीमधून ही कंपनी घेण्यासाठी. तर त्याच्यामध्ये स्वान एनर्जीचा स्टेक आला चौऱ्याहत्तर टक्के आणि हॅझलचा स्टेक राहिला सव्वीस टक्के. जुने सगळे शेअर कॅन्सल केले गेले आणि त्या बदली दोनशे पंच्याहत्तर शेअरला एक शेअर दहा रुपये फेस व्हॅल्यूचा असा दिला गेला. आणि ज्यांच्याकडे समजा तीनशे शेअर आहेत तर त्यांना एकच शेअर मिळाला आणि पंचवीस शेअर उरले तरी पंचवीस शेअरचं कायद्याप्रमाणे एन सी एल टी जसे सांगतील तसे पैसे दिले जाणार आहेत असं कळत आहे. आता त्यांनी रिलायन्स नावलचे त्र्याहत्तर पॉईंट शहात्तर कोटी शेअर्स कॅन्सल केले आणि त्याच्या बदली सव्वीस पॉईंट ब्याऐंशी लाख शेअर्स दिले. हे पहिले शेअर कॅन्सल झाले आणि त्याच्या बदली तुम्हाला हे शेअर दिले. या शेअरचं लिस्टिंग नंतर तुम्हाला हे काय तुमच्या अकाउंटला एक शेअर, दोन शेअर, पण दोनशे पंच्याहत्तर शेअरला एक शेअर या प्रमाणात तुमच्या अकाउंटला जेवढे शेअर आले असतील ते त्याप्रमाणे लिस्टिंग झाल्यावर तुम्हाला विकता येते. आज एस आर एम कॉन्ट्रॅक्टर्स याचं लिस्टिंग झालं. ते लिस्टिंग बी एस सीवर दोनशे पंचवीस रुपयांनी झालं तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर दोनशे बारा रुपये पन्नास पैशांनी झालं. दोनशे दहा रुपयाला हा शेअर दिला होता. जिंदाल स्टेनलेस ही कंपनी जिंदाल कोकमधला सव्वीस टक्के स्टेक डायव्हेस्ट करणार आहे असं कंपनीने सांगितलं. आंध्र प्रदेशच्या राजमुंद्रा प्लांटमध्ये स्ट्राईक झालाय, त्यामुळे एक पॉईंट सहा कोटी एवढं उत्पादन कमी होत आहे असं कंपनीने सांगितलं.
एच सी एल टेकनी गुगल क्लाउडबरोबर करार केला. ऑइल इंडिया म्हणते की नुमालीगड रिफायनरीमधून ते बांगलादेशाला ऑइल निर्यात करतील. जे एस डब्ल्यू एनर्जी हे पाच हजार कोटीचा क्यू आय पी करणार आहेत. स्टार हेल्थनी फोनेटेबरोबर करार केला. ग्रॅन्युअल्सच्या व्हर्जिनिया इथल्या युनिटला यू एस एफ डी एकडून व्ही ए आय म्हणजे व्हॉलेंटरी ॲक्शन इनिशिएटेड असा रिमार्क मिळाला. आता सरकारने यावेळेला उन्हाळा अतिशय कडक असणार आहे, तर पॉवर डिमांड खूप असेल, म्हणून सरकारने कंपन्यांना सांगितलंय की तुम्ही जास्तीत जास्त कपॅसिटीवर काम केलं पाहिजे, जास्तीत जास्त पॉवर निर्माण केली पाहिजे आणि ती खरेदी करण्यासाठी उपलब्ध केली पाहिजे. आणि सरकार इलेक्ट्रिसिटी ॲक्टचा सेक्शन अकरा लागू करू शकेल. इन्फोसिसची सबसिडियरी जी आहे इन्फोसिस फिनॅकल, हिनी झांड जे झेड ए एन डी झांड बँकेबरोबर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन सेवा देण्यासाठी करार केला. व्होडाफोन आयडिया ही पंधरा हजार कोटी ते वीस हजार कोटी फॉलो ऑन पब्लिक ऑफर किंवा पब्लिक इश्यूच्या म्हणजे एफ पी ओच्या माध्यमातून फंड उभे करणार आहे. फेडरल बँकेने अपडेट दिले. फेडरल बँकेचे डिपॉझिट्स अठरा पॉईंट चार टक्क्यांनी वाढले, तर फेडरल बँकेचे ॲडव्हान्सेस हे वीस टक्क्यांनी वाढले आहेत. त्याचा परिणाम उद्याच्या मार्केटवर होऊ शकेल. आज मार्केट संपता संपता हा डेटा आलेला आहे. तर संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये ज्या बातम्या सांगितल्या जातात किंवा जी इन्फॉर्मेशन दिली जाते त्याचा मार्केटवर परिणाम झालेला असतोच असं मात्र नाही.
आज मार्केट खूपच व्होलटाईल होतं. मला तरी असं वाटतंय की मार्केट पडणार नाही. बावीस हजार आणि बावीस हजार दोनशे हा स्टॉप लॉस ठेवून काम करणं उत्तम. मार्केटमध्ये व्होलटॅलिटी मात्र राहील. मार्केट पडल्यानंतर काही खरेदी करायची असली तर आपण करू शकतो, कारण पुढच्या आठवड्यापासून रिझल्ट लागायला सुरुवात होईल आणि आर बी आयची मीटिंग, आर बी आयची पॉलिसीसुद्धा येणार आहे. आजपासून त्यांची मॉनिटरी कमिटीची मीटिंग चालू झाली आहे. तर त्या सगळ्याच्या दृष्टीने सगळे लोक वाट पाहत आहेत, म्हणून असं मार्केट व्होलटाईल चालू आहे. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ट्रेड घेऊ नये, व्हॉल्यूम कमी ठेवावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. नमस्ते.